तर म्हणजे नमस्कार, sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी दिनेश आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज कामकाज चालू आहे वरचं छपराचं, वेल्डिंग वगैरे करतायत. आमच्या गावातलेच स्थानिक कारागीर आहेत, आमच्या गावातलेच आहेत. कामटेकरांची मुलं आहेत, संतोष कामटेकर आहे, कमले आहे, बाबू आहे शिंद्यांचा आणि उंडेंचा बाबू, असे चार चौघेजण गावातलेच आहेत आमच्या कामगार. पण हे अप्रतिम असं कामगिरी असते त्यांची, मस्त काम करतात, भारीच काम करतात. अगदी परफेक्ट सामान वगैरे तेवढंच, जास्त देणार नाहीत सामान. अगदी जेवढं लागणार आहे ना अगदी तेवढंच सामान मिळणार आपल्याला, तर तेवढंच सामान आणलं आहे. अगदी बरोबर तुम्हाला दाखवतो किती सामान वापरलं गेलं, किती उरलं गेलं, हे पण तुम्हाला दाखवतो आणि काम दाखवतो त्यांचं कसं काम आहे ते. चला आपण बघूया आमच्या घराचं. आता वरचं छपराचं काम चालू आहे, तर वेल्डिंग वगैरे मारताय, चॅनल वगैरे सगळं जॉईन करताय. त्यानंतर मग पत्रा बसेल, सिमेंटचा पत्रा टाकायचा आहे. आमचे मेन कारागीर संतोष कामटेकर, हा बाबू आहे शिंदेंचा. सगळे वरती आता मी वरती उभा आहे. हा उंड्यांचा आमचा बाब्या संतोष. कामगिरी संतोषची असते ना एकदम परफेक्ट असते, कारण संतोषचे मटेरियल सांगतो ना अगदी जेवढेच तेवढं मटेरियल, तुम्हाला एक्स्ट्रा मटेरियल नाही, खर्च जास्त तुम्हाला करू देणार नाही. जेवढं लागणार आहे तेवढंच मटेरियल अगदी संतोष सांगणार, एवढं परफेक्ट काम असतं संतोषचं. त्यामुळे जर का तुम्हाला कधी पाहिजे असेल ना कारागीर तर सांगा, आमचं संतोष कामटेकर आहे नक्की. इकडं वाड्यामध्ये आम्ही राहतो, तिकडे रिया काय चहा वगैरे बनवते का बघूया. रिया काय बनवलेस का?
चहा ठेवलाय.
चहा ठेवलायस? ओके, चहा ठेवला नाही. आणि त्यांना ती भडंग देऊया आणलेली.
द्या ना, तिथंच.
इथे थोडी भडंग आणलेली आहे, अच्छा भडंग देतो तो पण. म्हणजे मस्त की बघा चहा आणि भडंग, थोडासा नाश्ता. जरा मी उशीर आलो, चहा द्यायची राहिली होती ना, म्हणून चहा पण चालू आहे आता. आणि आमचे कोतवाल आले बघा, मारळगावचे पहिले कोतवाल, जुने माजी कोतवाल, बरोबर ना? गोठण्यातली करवली. तर म्हणजे दुपारनंतर थोडं थोडं पावसाचं वातावरण आहे बघा पूर्ण. मस्त की पूर्ण पर्लिंग वगैरे लावून झालं आहे आणि थोडंसं पावसाचं आता आलं आहे वातावरण. तर आता थोडंसं फक्त कुठेतरी असे जॉईंट वगैरे किंवा सपोर्ट द्यायचं राहिलं आहे. चला दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. अजून चिखल बघा जसाच आहे, पाणी सगळं तसंच आहे सगळं. एकदा पत्रा पडला ना की मग पाणी पडला. आज जर पत्रा थोडासा पडला तर पाणी, आज नाही पाऊस पडला तर पाणी नाही साठणार, पाऊस पडला तर थोडंफार आणि चिखल होईल. बघूया, मस्त सुकलं आहे तर या साईडला व्यवस्थित सुकलं आहे चांगलं. सगळं भरायचं वगैरे काम चालू आहे. आता इथं मधी सपोर्ट द्यायचं काम चालू आहे. संतोष सपोर्ट देतोय, तिकडे एक सपोर्ट दिला जाईल, मग झालं पूर्ण. वरचं जेवढं स्ट्रक्चर आहे घराचं ते अगदी पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर मग बसूया पत्रा. हा, आता जरा बरं वाटतंय, काहीतरी कुठेतरी घर होतं असं वाटतंय थोडंफार. बाबोय. एवढा मंडळी उशीर झाला. आता पाऊस गणपती जवळ आले, तेव्हा पूर्ण शेवाळ धरले घराला पूर्ण. आणि हे आता हे 2 दिवसाच्या अगोदर लावलेले आहेत म्हणून ते असे नवीन वाटतंय, नाहीतर पूर्ण शेवाळ धरले. जुनं जेवढं बांधकाम आहे ना तेवढं आता गणपती जवळजवळ आलेत ना, त्याच्यामुळे शेवाळ धरले बघा. थोडासा असा वरून दिसणारा घरचा व्ह्यूज. कसं आहे म्हणजे कोकणात जर का घर बांधायचं झालं ना तर दिवाळीच्या दरम्यान घर कोसलायचं, बांधायला सुरुवात करायची. नाही तर मग मे महिन्याच्या नंतर घेतला तर मे महिन्याच्या वेळेस घेतला आणि पाऊस अचानक आला तर मग असं आमचं जसं प्रारंभ गोंधळ झाला अगदी तसाच गोंधळ होतो. म्हणून दिवाळीच्या दरम्यान जर का घर कोसळायला सुरुवात केली तर व्यवस्थित पाणी वगैरे मिळतं, पाणी पण असतं आजूबाजूला विहिरीला वगैरे, त्यामुळं व्यवस्थित बांधता येतं घर. आता बघा घरावरून हा सगळा परिसर आहे बाजूचा. या साईडला आपल्या समोर स्वयंभू मार्लेश्वर, तो सह्याद्रीचा जो डोंगर दिसतो ना सगळा धुक्यानं वेढला आहे सगळा. हे कृष्ण मंदिर आहे आमचं, तिकडं पुढं गणेश मंदिर आहे. पाहिजे तुला अजून माल?
हो.
देऊ?
हो, पाहिजे.
स्ट्रक्चर जे आहे ना लोखंडी सामानाचं ते सगळं ओके झालं. आता चढवूया सिमेंटचा पत्रा. काय रे बोलो.
तुझे ती ते टाकून घेऊया.
हे बघ. हां.
तर जरा सांगायला.
तर चला हो, बघा बरोबर आहे का नेहरू आपण होय? गावकर पण आमच्या आलेले आहे, संजय गुरव. हे बघा संजय गुरव, खरोखर मला सांगितलं अगदी.
नांगडे वगैरे आले.
हे बघा, टीका बिका लावली म्हणजे गावचा देव पूजून आलेले आहेत. कालच, काल की परवा काहीतरी आपलं हे झालं ना,
बाबू दाबायला.
चल बाबू.
काय बोलतात त्याला ते?
पत्रे जेवढं आणून ठेवूया सहा इथले सात.
पोहोचतो.
पोतं, पोतं देवाला पोतं, जागर, जागर झाला ना आपला परवा, काल का परवा जागर झाला, देवाला पोतं झालं. मंडळी, पत्रे चढवायला आता सुरुवात. चला, यांच्या जोडीला थोडी मदत करूया, है ना? हो, चाय बनवा थोड्या वेळात. इकडे चहाची तयारी करतील नेवरे याची इथे. आलो, चला.
आणि दादा
चला मंडळी, थोडासा टी टाईम झालेला आहे. 4 वाजलेत बरोबर. चहा आले.
त्या बुरटतात
चहा.
खातायत.
हात चावून मारायचं.
नाही, काय काय लोक खातात बोलतात, काय काय.
हां, चहा खातायत होय ना, असं म्हणतात ना, चहा खातायत ना, चहा पितायत.
खातात. आपण कसं पिता म्हणतो ना, तिकडे जेवण खातात म्हणतात.
हा, खाता.
चहा पितायत.
हा, तू या किवारावर ठेवला असतास ना.
हा बघा बघा बघा, म्हणजे फिरलास काय? हा बघ, फिरलास काय?
अंकू आता आले बाजारातून.
अरे उघडा म्हणजे तू बांधणार का वाटतोस पुजारी बिजारी.
चल.
हा, कुठे जाऊया?
इथं.
संजय ये तिथं.
इकडे इकडं.
चला उचलू.
उचला.
तिथून उचल.
उचला.
तिथेच जायचं.
आला आज.
हा.
मी तर गडी गेलो होतो.
चालतंय. ये.
चौकास.
दीदी, पावसाची मेहरबानी मंडळी. हा, एक साईडचा तर एक साईडचा तिकडची साईड आहे ना, तो थोडा पत्रा टाकून झालाय. आता इकडची साईड टाकायचा आहे पत्रा. बघा सुरुवात केली, थोडं थोडं पत्रा आणतोय आम्ही. ते दोघे जण आहेत. चला इकडची साईड सुद्धा पत्रा टाकून घेऊया.
मोठे होऊ दे.
खरोखरच म्हणजे घर बांधत ठेवलं है ना. आता तात्या बरोबर आहे काय? वाजले किती बघा.
कसं वाटतंय?
चालू केलंयस? हा हा, म्हणजे कसं आहे, वाजायला आले 7, तरी सुद्धा मुलं थांबलेत ती, कारण का पटापट पत्रा चालवायचा आहे. पावसाचं वातावरण आहे आणि नाऱ्या पण आता जॉईन झालं आम्हाला. नवरी बाबा पण आहे. नाऱ्या आला म्हणजे झालं.
वर
भाऊ, तुला जायला लागेल खाली. येऊ दे. येऊ दे. अरे उतर. बाबू, खाली बाबू.
पत्रे घेऊन येणं सोपं होतं, परंतु पत्रे वरती चढवायचे असेल तर पत्रे खेचायसाठी मग परत मेहनत करावी लागत होती. थोड्यातच नाऱ्या जॉईंट झाला म्हणून बरं आलं. नाऱ्या आला कामावरून, नाऱ्याला पण घेतलं. नाऱ्या पत्रे वाढायला मदत करतोय. आणि नेवरे बाबा पण होते, आभ्या होता आणि संजय तर माझ्याबरोबर होता. त्यामुळं बरं वाटलं, पत्रे द्यायला जरा सोपं पडलं, नाहीतर अवघड असतं पत्रे वरती देणं. पत्र आणायला आणता येतं आहे एका ठिकाणीवरून आपल्या घरापर्यंत, परंतु वर चढवायचं असेल तर चढवणं कठीण असतं. त्यामुळं नाऱ्या तर जॉईंट झालाच होता, ते बरं आलं.
चौकात हं?
तो टेप आहे, चप्पल आहे तिथं.
शिडी इथं लावायची होती ना.
आणि राहिलेले डबल टाकून द्या सांग कोणी.
अरे शिडी इथे लावायची होती.
कॉर्नरला मध्ये मध्ये.
ये शिडी खाली आहे.
लय खाली.
हुकाचे येतात थांब.
खाली कसं येणार इथं?
इथे इथे लावायची. थांब.
तिकडे लावायला लागेल.
शिडी इथे लावायला नको.
तू नाही उतरणार, तिथंच लावून देऊ.
काय हो.
संतोष बिंतोष उतरतील मग.
सगळे एकदम उतर. इथं लाव यांच्या इथं त्या पत्र्यावर इथे. हे पत्र आम्ही ह्यांचं चढवलं ना, बाया मोकळे. हो.
आंघोळ करतो.
काय?
आंघोळ करतो.
वाव, काय कलर दिसतोय मस्तच आकाशाचा, अगदी निळसर कलर दिसतोय मस्तपैकी. पत्रे बित्रे टाकून झालेत मस्त आता.
वाव, मस्त.
संध्याकाळचे मस्त कलर दिसतोय ना?
होय.
मग हां, खुश ना? खुश ना? हां, कसं आहे? तर म्हणजे मस्तपैकी पत्रे टाकून झालेत आणि आता निघालो. किती वाजलेत का माहिती, किती 7:30 वाजले असतील ना?
7:30 झाले.
7:30 झाले ना? 7:30 झाले. तर म्हणजे चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. कोकणातलं घर आणि कोकणातलं घर बांधतानाचा माणूस कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करून कहा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन तर घंटीचं बटन दाबा. चला तर म्हणजे पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.